कोट्यावधी रुपये निधी खर्च करून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून तयार करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या कामांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार पालघर जिल्ह्यातून समोर आला आहे. पालघर जिल्ह्यातल्या डहाणूतील ganjad dhanivari osarvila हा 6.5 कोटीहून अधिक रुपये निधी खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता अवघ्या 1.5 महिन्यातच खचून गेला आहे. ganjad dhanivari osarvila या रस्त्यासाठी तब्बल 6.5 कोटी रुपये निधी खर्च करण्यात आला. 1.5 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम हे पूर्ण झालं, मात्र 2 दिवसापूर्वी पालघर जिल्ह्यात झालेल्या पहिल्याच पावसात या रस्त्याचा काही भाग खचून गेला. रस्त्याचं काम सुरू असताना हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार स्थानिकांकडून वारंवार करण्यात आली होती. मात्र प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतील अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं असल्यानेच हा रस्ता खचल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय.
मी सुभाष कडवले, स्थानिक ग्रामस्थ. जेव्हा पंतप्रधान सडक योजनेतून हा रस्ता चालू केला, 6 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं. माजी आमदार राजेंद्र गावित हे उद्घाटनासाठी आले आणि रस्ता चालू असताना वारंवार आम्ही संबंधित ठेकेदाराला वारंवार सांगत होतो की इथं हा जास्त भराव करू नको आणि केलात तरी जरा स्टील टाकून किंवा चांगल्या पद्धतीने करावा. पण ते आमचं काही ग्रामस्थांचं न ऐकता हा रस्ता त्यांनी केला. पण आज पाऊस आल्यावर 1.5 महिन्यांना जोपर्यंत रस्त्याची जी आज अवस्था आहे ती तुम्ही बघू शकता. तर मी एकच विनंती करतो की जो कोणी अधिकारी आहे त्यांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई करून हा रस्ता आम्हाला येत्या काही काळात, म्हणजे आता पावसाळ्यात रस्ता 2 दिवसात तुटून जाईल अशी आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे रस्ता पण दुरुस्त करून द्यावा आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई पण करावी, एवढीच एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून मी आपल्याला विनंती करतो.
खरं म्हणजे ग्रामीण भागात विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात सरकारकडून निधी उपलब्ध करून दिला जातो, मात्र अधिकारी आणि ठेकेदार यावर डल्ला मारत असून याचे नुकसान ग्रामीण भागातील जनतेचे होत आहे, तर त्रासही सहन करावा लागतोय. अशा भ्रष्टाचारी अधिकारी आणि ठेकेदारांना कायदेशीर कारवाई करून कठोर शिक्षा करण्याचे प्रावधान सरकारने केले पाहिजे. अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी सस्पेंड करून घरी बसवायला पाहिजे, तर ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून कायमस्वरूपी यांचे लायसन्स देखील रद्द करायला पाहिजे, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात, हा रस्ता बनल्यानंतर सहज खडी हाताने देखील बाजूला होत आहे. एकूणच पाहायला गेले तर काम सुरू असतानाचे ही वरील व्हिडिओ असून या रस्ते कामामध्ये वापरात असलेली डांबर आहे की काळे ऑइल, रस्त्याची झालेली ही दुरावस्था, याला जबाबदार असलेले अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर आता लवकरात लवकर कारवाई व्हावी हीच आता अपेक्षा.
हा, बस. हा, बस. ही काढे नाही बांधून देईन. वरता बनवेल देईन का नाही?
त्यावर.
अजून बसून गेली आता.
तुझे.